नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Swayam Prabha free online course याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. ही माहिती केंद्रप्रमुख भरती, U G C NET, M H SET यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. यावर या तिन्ही परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया Swayam Prabha. Swayam Prabha free online course scheme योजना. ही स्कीम योजना आज आपण पाहणार आहोत. अं, स्वयंप्रभा योजनेची घोषणा सन दोन हजार सोळामध्ये झाली असून या योजनेची सुरुवात दोन हजार सतरामध्ये करण्यात आली. म्हणजे घोषणा कधी झाली तर दोन हजार सोळामध्ये झाली आणि सुरुवात कधी झाली तर दोन हजार सतरामध्ये झाली. आता या स्वयंप्रभा योजनेचे उद्घाटन आहे ते प्रणव मुखर्जी, म्हणजे तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी होते, त्यांनी केलेले आहे. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने मानव संसाधन विकास मंत्रालय आणि अखिल भारतीय तकनिकी शिक्षा परिषद म्हणजेच A I C T E यांनी स्वयंची वेबसाईट विकसित केली. म्हणजे कोण कोण केली तर मायक्रोसॉफ्टच्या मदतीने मानव संसाधन विकास मंत्रालय आणि अखिल भारतीय तकनिकी शिक्षा परिषद म्हणजेच A I C T E यांनी स्वयंची वेबसाईट विकसित केली. तर यामध्ये चाळीस डी टी एच चॅनल आहेत. अम, अ, शिक्षण प्रसारित करण्यासाठी चाळीस, अगोदर बत्तीस होते, नंतर अडतीस झाले आणि आता सध्या चाळीस डी टी एच चॅनलद्वारे याचं प्रसारण केले जाते. जी सेट फिफ्टीन म्हणजे जी सॅट फिफ्टीन या सॅटेलाईटद्वारे हे चॅनल प्रसारित केले जातात. आणि हे जे चॅनल आहेत, अ, म्हणजे जे आपल्याला एज्युकेशनचे कंटेंट आहेत, ते दिवसातून पाच वेळा चॅनलवर, वेगवेगळ्या चॅनलवर प्रसारित केले जातात. या योजनेअंतर्गत इयत्ता नववीपर्यंतच्या शिकलेल्या विषयांचा संपूर्ण अभ्यास करण्यात येतो. म्हणजे इयत्ता नववीपर्यंतचे जे विषय आहेत, त्याच्यावरचे जे अभ्यास आहेत, त्याच्यावरचा जे अभ्यासक्रम आहे तो या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केला जातो. किती चॅनल आहेत तर चाळीस चॅनल आहेत आणि जी सॅट फिफ्टीन याद्वारे ते प्रसारित केले जातात. व्हिडिओद्वारे व्याख्यान देणे, व्हिडिओ किंवा साहित्य, शैक्षणिक साहित्य डाउनलोड करून घेणे, आत्ममूल्यांकन करण्यासाठी टेस्ट घेणे, विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्या ऑनलाईन विचारणे इत्यादी सुविधा या या चॅनलद्वारे आपल्याला दिल्या जातात. आता बघा, व्हिडिओद्वारे व्याख्यान देणे, व्हिडिओ किंवा शैक्षणिक साहित्य डाउनलोड करून घेणे, आत्ममूल्यांकन करण्यासाठी वेगवेगळ्या टेस्ट घेणे, विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्या ऑनलाईन विचारणे इत्यादी सुविधा या आहेत. प्रकारे आपण स्वयंप्रभा ही ऑनलाईन स्कीम आपण पाहिलेली आहे. तर अशाच आपण वेगवेगळ्या योजना स्कीमवर माहिती छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.